Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अर्टिका चारचाकी वाहनातून अवैध दारुसाठा जप्त, तीन आरोपी विरोधात गुन्हा दाखल. मूल पोलीस स्टेशनचे दबंग अधिकारी प्रमोद चौगुले यांची कारवाई. काल सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास गुप्त माहितीच्या आधारे मूल पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजा नवेगाव भुजला बेंबाळ जाणाऱ्या मार्गावर असलेल्या विक्रांत माहुर्ले यांच्या शेताजवळ नाकेबंदी केली असता बेंबळकडून चंदापूर फाट्याकडे जात असलेली ग्रे कलरची सुझुकी अर्टिगा गाडी क्रमांक एम एच चौतीस सी डी एकाहत्तर सोळा या वाहनाला थांबून झडती घेतली असता सदर वाहनामध्ये अवैध दारूसाठा मिळाला असून एकूण बारा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नांदा फाटा तालुका कोरपना निवासी खुशाल भैयाजी बांगडे, बल्लारशा निवासी पवन जयस्वाल, व्याड तालुका सावळी निवासी निखिल मंडलवार यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली मूल पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी प्रमोद चौगुले यांनी केली आहे. प्रमोद चौगुले हे मूल पोलीस स्टेशनला रुजू झाल्यापासून अवैध कारवाईचा धडाका लावलेला आहे. त्यामुळे अवैध व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणले असून शहरात चौगुले यांच्या कार्याचे कौतुक होताना दिसून येत आहे. अशा कारवायांमुळे मूल शहरातील अवैध धंदे बंद होत असल्याचे दिसून येत आहे. प्रमोद चौगुले मूल पोलीस स्टेशनला रुजू होण्यापूर्वी शहरात वार्डात अवैध दारू विक्री होत होती, ती आता बंद झाल्याचे शहरात दिसून येत आहे. सुगंधित तंबाखू, अवैध जनावरांची वाहतुकीवर आळा बसला आहे. गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी राज मोगली, दुर्गम.